नमस्कार मित्रांनो, Digital JK अकॅडमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत लिपिक म्हणजे कार्यकारी सहाय्यक या पदासाठीच्या 1846 पदाची जी जाहिरात प्रकाशित झाली. 20 तारखेपासून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात झाले, तर 9 सप्टेंबर ही शेवटची तारीख असेल. तर मित्रांनो, ही जी पदभरती आहे किंवा या पदभरती संदर्भात जी सविस्तर जर तुम्ही जाहिरात पाहिली नसेल तर या संदर्भाचे आपण सविस्तर व्हिडिओसुद्धा अपलोड केले, ते तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर त्यामध्ये त्यांनी कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक या पदासाठी जे काही जाचक अटी ठेवलेल्या आहेत, तर त्यामध्ये त्यांनी पहिली जी अट आहे तर ती म्हणजे तुम्ही 10वी आणि 12वी पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असलं पाहिजे, अशा प्रकारचं सर्टिफिकेट त्यांनी मागितलेलं आहे किंवा पहिल्या प्रयत्नात तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. जर तुम्ही पहिल्या प्रयत्नात जर उत्तीर्ण नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येत नाही. त्या संदर्भाचा आपण डेमो व्हिडिओसुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आता आजची एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे की BMCचे जे काही आयुक्त आहेत तर त्या आयुक्तला माननीय आदित्य ठाकरे यांनी भेट दिलेली आहे आणि त्या भेटीमध्ये त्यांनी सर्व गोष्टी त्यांना सांगितल्या आहेत. म्हणजे पहिला मुद्दा त्यांनी मांडलेला आहे की जे प्रकल्पग्रस्त विद्यार्थी आहेत तर त्यांना त्या संदर्भाचा BMCच्या अंतर्गत कार्यकारी पदासाठी म्हणजे कार्यकारी सहाय्यक या पदासाठी फॉर्म फिलअप करण्याची मुभा देण्यात यावी. त्यानंतर दुसरं आहे की 10वी आणि 12वी आणि पदवी या एज्युकेशनला जर तुम्ही पहिल्या प्रयत्नात जर उत्तीर्ण नसेल तर तुम्हाला फॉर्म फिलअप करता येत नाही. तर त्या संदर्भात सुद्धा त्यांनी रिक्वेस्ट केली आहे की तुम्ही पहिल्या प्रयत्नात जर उत्तीर्ण नसेल तर त्या संदर्भात जी अट आहे तर ती अट रद्द करावी, अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, टायपिंग संदर्भात जो सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे मराठी टायपिंग 30चं सर्टिफिकेट पाहिजे आणि इंग्रजी टायपिंग 30चं सर्टिफिकेट पाहिजे, अशा प्रकारची जाहिरातीमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे. पण ॲक्च्युली बऱ्याचशा विद्यार्थ्याकडे मराठी 30 टायपिंग सर्टिफिकेट आहे आणि इंग्रजी 40 टायपिंग सर्टिफिकेट आहे. तर त्यावेळेससुद्धा त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन पद्धतीने फॉर्म फिलअप करता तर त्या ऑनलाईन फॉर्म फिलअप करत असताना मराठी 30 टायपिंग सर्टिफिकेट आहे अशा प्रकारचं त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन तुम्हाला येस करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडं 40 टायपिंग सर्टिफिकेट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी येस करा आणि फॉर्म फिलअप करा. या संदर्भातसुद्धा चर्चा झालेली आहे. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये जर त्या संदर्भात जर काही बदल झाले म्हणजे पहिल्या प्रयत्नासंदर्भात किंवा पहिल्या प्रयत्नात जर तुम्ही उत्तीर्ण नसाल तर त्यांनी जर तशा प्रकारची जर शुद्धीपत्र जर टाकलं तर त्या संदर्भाची सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपडेट देऊया. तुर्तास अजून 2 दिवस तुम्ही वेट करा. जर फॉर्म फिलअप केलं नसेल, सबमिट केलं नसेल तर तुम्ही वेट करा, जेणेकरून त्यामुळे जर तुम्हाला जर बदल झाला असेल तर तशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांना फायदा होईल. टायपिंग संदर्भातसुद्धा असेल आणि पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण होण्यासंदर्भातसुद्धा ज्या ज्या काही जाचक अटी आहेत तर त्या अटी त्या ठिकाणी लवकरच मान्य होतील अशा प्रकारची आशा माननीय आदित्य ठाकरे साहेब यांनी व्यक्त केली आहे. लवकरच हा मार्ग मार्गी लागेल अशा प्रकारची आपण एक आशा बाळगूया. जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करावा या संदर्भाचा डेमो व्हिडिओसुद्धा आपण अपलोड केला आहे. डेमो व्हिडिओ पहा. जर तुम्हाला टेस्ट सिरीज हवे असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही त्या ठिकाणी टेस्ट सिरीज बाय करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.